जे हनुमान प्रसन्न गीतांजली माधव बंडलकर विटणेकर फलटण यांना जोडले संतोष माता प्रसन्न आयुक्त भालचंद्र कटवले आजिवली पनवेल. गोरफेचे सूर्य डावर आपण आरके ग्रुप खुटे यांच्या गाडीवर चला. गोरफेचे सूरज डावर आरके ग्रुप खुटे यांच्या गाडीवर चला. आरके ग्रुपची गाडी निघाली, सूरज डावर गाडीवर चला.
गाडीला बघा पायथ्यावरून.
ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुण मस्त शेळू.
आपल्या शर्ती रोजी साहेब धन्यवाद.
ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ मास्टर शेळू सरोजी दोन बाटल्या अर्धा गोंडानी 6,000 रोख रक्कम स्वतःच भेट पाहिजेत. ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयशी पडेल ओगलेवाडी कराड सरोजी दोन बादल्या दोन गोंडीने बिराज आजच्या मैदानात पाहिजे. आणि गावदी प्रसन्न कुमारी दिव्या दिनेश दुधकर भालगाव फक्त बैलुरी सरोजी.